ऐंशी एक्क्याऐंशीला साखर पडली आणि पंच्याऐंशीला पहिल्या निवडणुकीत मला त्यांनी काढून टाकला.
हं. बरं.
मी जरा तरुण होतो थोडासा, मग मलाही तो अपमान सहन झाला नाही.
हां. बरं.
मी कैलासवासी खासदार मंडलिकांचं नेतृत्व स्वीकारलं आणि मग मंडलिकांच्यावर मी वीस बावीस वर्ष राहिलो.
ओके. बरं.
तिथे एक हमीदवाडा कारखाना नावाचा एक कारखाना काढण्यामध्ये मी योगदान दिलं आणि मग त्यांच्याने माझे तिथे थोडे मतभेद झाले, तिथूनही मी बाहेर पडलो.
बरं. बरं.
पवार साहेबांनी मला तिकीट दिलं, मला मंत्री केलं, त्यांचे तर उपकार माझ्यावर आहेतच.
हं. मग शरद पवारांना तुमचा पहिला संबंध संपर्क केव्हा झाला?
त्याच आपण मंडलिक साहेब आमदार असताना मी त्यांच्यावर जायचो ना.
एक अ, तुमचा जो प्रवास होता तो लो- थोडा लोकांना जरा जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही सदाशिवराव मंडलिक यांचे एक कार्यकर्ते, शिष्य म्हणून तुम्ही होता. तर नक्की ते आपल्याला राजकारणात जायचं आहे. तुमचे दुसरे जे बंधू आहेत ते I P S अधिकारी अ, म्हणून रिटायर झालेले आहेत. तर तुम्ही म्हणजे राजकारणात जायचं आणि त्यांनी प्रशासनात जायचं, असं तुम्ही दोघा भावांनी कसं काय झालं होतं नक्की ते?
नाही नाही तसं नाही. काय झालं, एकोणीसशे बहात्तरला आमचे वडील गेले.
बरं.
आमचे वडील शेतकरी होते.
बरं.
आमचे भाऊ त्यावेळा आय म्हणजे यू पी एस सीचा ते देत होते, ते मोठे.
परीक्षा त- तयारी करून. तुम्ही मोठे की ते मोठे? बरं.
आणि मग ते त्यांनी तो निवडला रस्ता आणि मग मी सामाजिक करणार, मला ती आवड होती सामाजिक एक चळ म्हणजे मला एक तळमळ होती.
हं. बरं. बरं.
मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला विक्रमसिंह घाटगे, जे संभाजी घाटगेचे वडील, हे पहिल्यांदा छत्रपती शाहू कारखान्याच्या उभारणीच्या निमित्ताने या राजकारणात आणि समाजकारणात आले.
हो. हो. बरं.
त्यांच्याशी आम्ही जोडलो गेलो.
हं.
त्या कारखान्याचा मी संस्थापक संचालक.
बरं.
पण तो एकोणीसशे पंच्याऐंशी एक्क्याऐंशी ऐंशी एक्क्याऐंशीला साखर पडली आणि पंच्याऐंशीला पहिल्या निवडणुकीत मला त्यांनी काढून टाकला.
हं. बरं.
मी जरा तरुण होतो थोडासा, मग मलाही तो अपमान सहन झाला नाही.
हां. बरं.
मी कैलासवासी खासदार मंडलिकांचं नेतृत्व स्वीकारलं.
ओके. मंडलिक आणि ख घाटगे यांचे क कसे संबंध होते ते?
नाही, ते एकमेकांच्या विरुद्धच होते ना, अनेक लढाया केलेल्या होत्या त्यांनी.
विरोधकच होते. ओके. बरं.
आणि मग मंडलिकांच्यावर मी वीस बावीस वर्ष राहिलो.
बरं.
तिथे एक हमीदवाडा कारखाना नावाचा एक कारखाना काढण्यामध्ये मी योगदान दिलं आणि मग त्यांच्याने माझे तिथे थोडे मतभेद झाले, तिथूनही मी बाहेर पडलो.
बरं. बरं. ओके.
आणि मग स्वतंत्र संसार उभा करून आमचं मार्गक्रमण सुरू झालं.
मार्गक्रमण सुरू झालं. पण अ, शरद पवारांनी तुम्हाला संधी दिली वारंवार. तर पहिल्यांदा
प पवार साहेबांनी मला तिकीट दिलं, मला मंत्री केलं, त्यांचे तर उपकार माझ्यावर आहेतच.
हं. मग शरद पवारांना तुमचा पहिला संबंध संपर्क केव्हा झाला?
त्याच आपण मंडलिक साहेब आमदार असताना मी त्यांच्यावर जायचो ना.
बरं.
काय होते की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात माझं बघा, तसंच चुनचुनीत एखादा पोरगा असला की आपल्याला लगेच लक्षात येते.
बरं. हां.
तुम्ही एक पाच सहा मुलं सोडा, त्यांना एकदम ओळखते हे पुढं काहीतरी होणार.
ओके. ओके.
तसं ते ओळखलं त्याने आम्हाला.
पण तुम्ही अशी काय चूक दाखवली होती पवारांना?
ॲक्च्युली आता त्यावेळी काय कळणार हो. <laughs> आता ते स्वभावाप्रमाणे आपण एखाद्या गोष्टीत बोलणं किंवा एखाद्या गोष्टीत काम करणं.
हं. ओके. पण जेव्हा दोन हजार नऊमध्ये अ, सदाशिवराव मंडलिकांच्या विरोधात संभाजीराजे उभे राहिले होते, तेव्हा पवार मंडलिकांच्या विरोधात होते. तर तेव्हा तुम्ही कोणाचं नक्की काम केलं होतं?
नाही, मी केलं होतं संभाजीराजेंचंच.
काय सांगता?
मी म्हणजे काय झालं होतं, मंडलिक साहेबांनी स्वतःच स्वतः आपल्याला तिकीट नको म्हणून सांगितलं होतं.
हं. बरं.
तिकीट नको म्हणून सांगितलं होतं, परंतु त्यांना दुसरं नाव सुचवायचं होतं, कारण ते न करता आम्ही संभाजीराजेंना तिकीट दिलं.
हां. बरं. बरं.
सगळ्यांचं ऐकून पवारसाहेबांनी दिलं.
हो.
ते संभाजीराजेंच्याबरोबर होतो आम्ही, कारण होतो पवारसाहेबांच्या बरोबर होतो ना आम्ही.
बरोबर. तेव्हा मंडलिक तुमच्यावर नाराज नव्हते झाले?
ते उल ते विरोधीच गेले ना.
विरोध गेले, पण तरी पण नाही हा माझा शिष्य होता, मी याला मी तयार केलेला आहे.
नाही नाही, त्याच्या आधीच माझे त्याचे मतभेद झालेले होते, मतभेद झाले होते.
अच्छा, त्याच्या आधीच तुम्ही त्यांच्यापासून दूर गेलेला.